7 नोव्हेंबरपासून 3 दिवस रंगणार प्रिसिजन गप्पा. सोलापुरात प्रिसिजन उद्योग समूहाच्या प्रिसिजन फाउंडेशनतर्फे 7, 8 व 9 नोव्हेंबर असे 3 दिवस प्रिसिजन गप्पा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी शनिवारी 25 ऑक्टोबर रोजी ही माहिती दिली आहे. पहिल्या दिवशी शुक्रवारी 7 नोव्हेंबर रोजी आकर्षण वाह्या स्पृहा हा मराठी कविता व कथाकथनाचा कार्यक्रम आहे. त्यात अभिनेता संकर्षण कराडे आणि अभिनेत्री स्पृहा जोशी हे त्यांच्या कविता व किस्से सादर करतील. दुसऱ्या दिवशी शनिवारी 8 नोव्हेंबर रोजी कवी वैभव जोशी यांचा अपूर्वाई हा कार्यक्रम होणार आहे. यात वैभव जोशी यांच्या समवेत बासरीवादक अमर औक आणि गायिका शरयू दाते यांची मैफिल रंगणार आहे. रविवारी 9 नोव्हेंबर रोजी दोन सामाजिक संस्थांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. पहिली संस्था सोल्जर्स इंडिपेंडंट रिहॅबिलिटेशन फाउंडेशनच्या सैनिकांप्रती सेवाभावी कार्याचा गौरव म्हणून संस्थेच्या सुमेधा चितळे यांना प्रिसिजन सामाजिक कृतज्ञता पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. 3 लाख रुपये व सन्मान चिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप असून दुसरी संस्था बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशन ही असून संस्थेचे संस्थापक अधिक कदम यांच्या काश्मीरमधील सेवाभावी कार्याचा आदर म्हणून प्रिसिजनचा सुभाष रावजी शहा स्मृती पुरस्कार देऊन गौरव होणार आहे. 2 लाख रुपये आणि सन्मान चिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. पत्रकार उदय निरगुडकर यांच्या हस्ते या पुरस्कारांचे वितरण व दोघांच्या मुलाखती होणार आहे. शिवछत्रपती रंगभवन येथे हा कार्यक्रम होणार असून सोलापूरकरांनी या सांस्कृतिक मेजवानीचा मनमुराद आनंद घ्यावा असे आवाहन डॉक्टर सुहासिनी व उद्योजक यतीन शहा यांनी केलं आहे. सोलापूरहून विकास चाटीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.